मित्रांनो, मराठी टीव्ही इंडस्ट्रीतून खूपच आनंदाची बातमी समोर आली आहे. आता आणखीन एक टीव्ही अभिनेत्री लवकरच विवाहबंधनात अडकणार आहे. rang maza vegla या मालिकेतील दिपाची मैत्रीण साक्षीची भूमिका साकारणारी अभिनेत्री मानसी घाटे लवकरच लग्न करते. अभिनेत्री मानसी घाटेच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव आहे आकाश पंडित. आकाश पंडित हा फिल्म इंडस्ट्रीतच काम करतो. तो एका लाइटिंग डिझायनर असून नुकताच रिलीज झालेल्या the Archies या चित्रपटासाठी आकाशने लाइटिंग डिझायनर म्हणून काम केलंय. मानसीचे लग्न समारंभ देखील सुरू झाले आहेत. नुकताच तिचा गृहमक सोहळा पार पडला. तिने या सोहळ्याचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. मानसीने यावेळी गुलाबी रंगाची साडी नेसली होती. ती या साडीत खूपच सुंदर दिसत होती. या फोटोमध्ये मानसीचे कुटुंबीय सुद्धा दिसत आहेत. मानसीच्या या फोटोवर चाहत्यांनी कमेंट करून तिला लग्नासाठी खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या आहेत. तिने इंस्टाग्रामवर आपल्या मेहंदी सोहळ्याचे सुद्धा व्हिडिओ शेअर केलाय. यावेळी मानसीने हातावर आणि पायावर खूपच सुंदर मेहंदी काढली आहे. आजच मानसीचा हळदी समारंभ देखील आहे आणि येत्या पंचवीस डिसेंबरला ती आकाश पंडित सोबत विवाह बंधनात अडकणार आहे. मानसी आणि आकाशचा विवाह सोहळा मुंबईतच पार पडणार आहे. आपणही तिला लग्नासाठी शुभेच्छा देऊया आणि अशाच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो.